नमस्कार, आपण पाहतात आर के न्यूज.
बेकायदेशीर वागेल, कायदा मोडाल, त्याच्यावर कारवाई करायचं हे तुमचं पहिलं काम आहे. पण सध्या तुम्ही काय करताय? तुम्ही जो कायदा तोडतोय त्याला संरक्षण देताय. त्याचं उदाहरण म्हणजे सकाळचं. अरे हे कुठले आले पैसे? मगाशी राजून तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं. दोन हजार बावीस साली या साखर कारखानदारांनी उसातलं काय न करणाऱ्या मुख्यमंत्र्याला हाताशी धरून एक शासन निर्णय केला. काय शासन निर्णय केला? तर ऊसाची एफ आर पी ज्या त्या वर्षाच्या रिकव्हरीवर ठरवायची. गेल्या साठ सत्तर वर्षापासून या देशामध्ये पर, पर पद्धत होती, परंपरा होती, मागच्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं ऊसाची किंमत ठरवायची. पण या दीड शहाण्यांना किंवा या सगळ्या भ्रष्टाचार्यांना तुमचा पैसा वापरता यावा म्हणून या एफ आर पीचे तुकडे करायचे होते. आणि मग त्याला काय कारण काय काढलं त्यांनी? ज्या त्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधाराने आम्ही एफ आर पी देणार. आता ज्या त्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधाराने एफ आर पी द्यायची म्हटलं तर या वर्षाची रिकव्हरी किती आहे कुठल्या कारखान्याची कधी करणार? कारखाना बंद झाल्यावर. मग कारखाना बंद झाल्यावर मग तोपर्यंत एफ आर पी किती घ्यायची? घ्या की दहा पॉईंट पंचवीस ची. दहा पॉईंट पंचवीस ची पहिली एफ आर पी काय पस्तीसशे पन्नास, त्यातनं तोडणी वाहतूक वजा करा आणि घ्या, आणि उरलेली मागणं एफ आर पी फायनल झाल्यावर. म्हणजे तुमच्या ऊसाच्या पैशाचं तुकडं काढण्यासाठी म्हणून याने मुख्यमंत्र्याला हाताशी धरून अशा पद्धतीनं कारस्थान या सगळ्या कारखानदारांनी होते केलं होतं. त्यात शरद पवार, अजित पवार सगळे होते त्यात. आणि हे ज्यावेळी माझ्या लक्षात आलं त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. त्यावेळी मुख्य उद्धव ठाकरेंना एकदा मी विचारलं, हे असं काय केला? उद्धव यांची दहशत एवढी कारखानदारांची, उद्धव ठाकरेंनी मला असं दोन्ही हात जोडले, एका बाजूला अजित पवार त्यांच्या बसले ते, दुसऱ्या बाजूला बाळासाहेब थोरात बसले ते. मी म्हटलं या चोरांचं ऐकून, मी या शब्दात बोलतो बरं का, या दोन चोरांचं ऐकून तुम्ही जो काय कायदा दुरुस्त केलाय तो तुम्हाला महागात पडेल, मी कोर्टात जाणार आहे. त्यावेळी उद्धव ठाकरे असं बोल हात जोडले आणि म्हटले, मी तुमच्या मोठ्या लोकांच्यात पडत नाही. म्हणजे एवढी दहशत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्यावर या कारखानदारांची.
मी म्हटलं ठीक आहे, नका पडू, कोर्टात भेटू. मग कोर्टात गेल्यावर ह्यांचं सगळीकडे हात आहेत, या लोकांचे हात सगळीकडे आहेत. तुमचा पी I सोडून द्या, किरकोळ माणूस आहे तो, कोर्टापर्यंत यांचे हात आहेत. कारण ज्याला जे द्यायचं ते द्यायची सवय आहे यांना. काय लक्षात आलं काय? हा, ते मिळालेलं आहे. आणि मग त्यांनी काय केलं, मी कोर्टामध्ये गेल्यानंतर त्याची सुनावणीच होऊ नये अशा प्रकारची व्यवस्था केली. अहो दोन हजार बावीस ला मी कोर्टात गेलो होतो, बावीस साल गेलं, तेवीस साल गेलं, चोवीस साल गेलं, सुन आमरे सुनावणी कुठे होत्या? सुनावणीच होत नव्हती. पाच जज बदलले, सुनावणी वाचायचं, यात काय अर्जन्सी आहे म्हणायचं, पुढची तारीख, यात काय अर्जन्सी म्हणायचं, पुढचं, असं पुढची तारीख देत देत पाच जज बदलले, सुनावणी होत नव्हती. मला आला राग. मी सुप्रीम कोर्टाला एक पत्र लिहिलं, शेतकऱ्यांचे पैसे ऊसाचे तुकड्या तुकड्यानं कारखाने द्यायला लागलेले आहेत, तो देण्याचा अधिकार त्यांना नाही आहे. त्यांना तसं तुकड्या तुकड्यांना पैसे देण्याचे परवानगी देणाऱ्या सरकारलाही तो अधिकार नाही आहे. कारण संविधानाप्रमाणे भारत सरकारनं केलेल्या कायद्यामध्ये भारत सरकारच्या परवानगीशिवाय कुठल्याही राज्य सरकारला दुरुस्ती करता येत नाही. मी कायदे मंडळामध्ये पाच वर्षे राज्यात आणि दहा वर्षे देशामध्ये काम केलेला माणूस आहे. मी काय चुकीचं काय बोलणार नाही. त्याला इथेनॉल जर आज जर वाढवून द्या रे, कमी इथेनॉलचा परिणाम आहे. मी काय अल्कोहोल म्हटलं नाही, इथेनॉल म्हटलं, इथेनॉल म्हटलं. इथेनॉल हे अल्कोहोल पेक्षा जास्त हार्ड असतंय, माहित आहे ना? दारूत आणि इथेनॉल मध्ये काही फरक नसतोय. त्यातलं पाण्याचं प्रमाण, दारूतलं पाण्याचं प्रमाण कमी केलं की त्याचं इथेनॉल तयार होतंय. <laughs> मग तुमच्या माहितीच सांगितलं. काय अर्जन्सी आहे माझं, पुढची तारीख दाखवायची. मग मी सुप्रीम कोर्टाला एक पत्र लिहिलं. एक तर राज्य सरकारनं बेकायदेशीररित्या कायद्यामध्ये दुरुस्ती केली आहे आणि तो कायदा दुरुस्त त्याला मी आव्हान दिलेलं आहे, त्याची सुनावणी होत नाही आहे. आणि तुमचे न्यायाधीश काय अर्जन्सी आहे म्हणतात, पुढची तारीख देतात. शेतकऱ्याला तुकड्या तुकड्यानं पैसे मिळाल्यानंतर किती वेदना होतात, किती दुःख होतंय, त्याला काय यातना होतात, हे जर तुमच्या न्यायाधीशांना समजायचं असेल तर मेहरबान सुप्रीम कोर्ट, माझी एक तुम्हाला विनंती आहे, आपल्या देशामध्ये जेवढे म्हणून न्यायाधीश असतील, मग ते तालुका कोर्टातले असतील, जिल्हा कोर्टातले असतील, हायकोर्टातले असतील किंवा सुप्रीम कोर्टातले असतील, या न्यायाधीशांना सुद्धा तीन तुकड्यामध्ये पगार देण्याचा आदेश काढा. एक तारीख अकरा तारीख आणि एकवीस तारीख पगार त्यांना वेळेवर द्या, पण तीन तुकड्यात द्या. मग यांना कळल तुकड्या तुकड्यानं पैसे आल्यावर लोकांना काय त्रास होतो. असं मी सुप्रीम कोर्टाला पत्र लिहिलं. सुप्रीम कोर्टाच्या शिंडीत झाला जाळ हे पत्र वाचून. त्यांनी लगेच ते खाली हायकोर्टाकडे पाठवलं पत्र. हा माणूस असं कसं काय सुप्रीम कोर्टाला पत्र लिहितोय? हायकोर्टातल्या रजिस्टरचा मला फोन आला. मला म्हणाले की तुम्ही सुप्रीम कोर्टाला काय पत्र लिहिलंय काय? मी म्हटलं लिहिलंय. काय लिहिलंय? मी लिहिलंय म्हटलं न्यायाधीशांचे पगार तीन तुकड्यात करा म्हणून. तुम्ही कुणाला काय बोललाय आणि कुणाला पत्र लिहिलंय तुम्हाला माहित आहे काय? मी म्हटलं साहेब तुम्ही कुणाला फोन केला हे तुम्हाला माहित आहे का? तुम्ही असाल भलेही न्यायाधीश, पण तुम्ही कायद्याचे बाप नाही. कायद्याचे बाप मी आहे. कायद्याचा बाप मी आहे. कारण कायद्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आहे आणि त्या संवि ते संविधान काय सांगतंय? कायदे मंडळामध्ये केलेल्या कायद्याचा अर्थ न्यायालयानं लावायचा. न्यायालय कायद्याचा बाप नव्हे, हे लक्षात ठेवा. कायद्याचा बाप कोण? विधानसभा. कायद्याचा बाप कोण? लोकसभा. मग मी विधानसभेत पाच वर्ष होतो, लोकसभेत दहा वर्ष होतो, मग कायद्याचा बाप मी आहे का नाही? हा, मी त्यांना म्हटलं.